आपण लय दिवसातून लाईव्ह आलेलो आहे. बघू शकता तुम्ही सगळी टॉपची बैल सगळी तर झोपायला आलेत गाडी. आत्ता सर्जा खाली गेलेला आहे पळायला. तुफानी लढत प्रत्येक गटामध्ये बघा भेटणार आपल्याला.
चलो.
सर्व टॉपचे बैल आले मित्रांनो. सर्व लवकर लवकर शेअर करा. सर्जा खाली पळा गेला आपला. तुम्हाला कोणता बैल आहे सांगा, मी ते पत्र पोहोचवायचा प्रयत्न करेन. बावीस अकरा पिस्टन आला आहे, सर्जा आला आहे, राजा आला आहे, बकासूर पण आला आहे, बागड पण आला आहे. सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. शंभू पण आला आहे, सरपंच पण आला आहे. सर्जा आता पळाने गेला भावांनो. भावांनो सर्जा पळा गेला आहे. लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा आणि एक लाईकचं बटन दाबा. सर्व बैल तुम्हाला आपल्या ह्या चॅनलमध्ये आज व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. लवकर लवकर व्हिडिओ शेअर करा.
आपण
इथं गर्दी.